बाई भरली चंद्रभागा ग नावा लागल्या बुडायला, बुडायला व नावा लागल्या बुडायला, बुडायला व नावा लागल्या बुडायला. नावा लागल्या बुडायला व आली नारळ सोडायला, सोडायला व आली नारळ सोडायला. नावा लागल्या बुडायला व विठ्ठलाची व रुक्मिणन, रुक्मिण व आली नारळ सोडायला. बाई भरली चंद्रभागा ग पाणी लागल हराळीला, हराळीला व पाणी लागल हराळीला. पाणी लागल हराळीला व खडी साखर फराळीला, फराळीला व खडी साखर फराळीला. पाणी लागल हराळीला व एवढ्या सावळ्या विठ्ठलच्या, विठ्ठलच्या व खडी साखर फराळीला, फराळीला व खडी साखर फराळीला. विठ्ठल लाग सोडवया ग सुख रुक्मिणीच व सोन नानन, सोन नान व रुक्मिणीच व सोन नानन, रुक्मिणीच व सोन नान व बाई वजनी भरलन, भरल व तुळशीबाईच एक पानन, एक पान व तुळशीबाईच एक पानन. बाई सोळा ग सतरा नारी ग उभा राही ग ले त्या ठाईन, बाई ठाई ग उभा राही व ले त्या ठाईन, उभा राही व ले त्या ठाई व एकलीचा ग होता काईन, होता काई व एकलीचा व होता काईन. उभा राही व ले त्या ठाई व अशी बोलती रुक्मिणन, एवढा दानाला दिला पती व एकलीचा व होता काईन, होता काई व एकलीचा व होता काईन. बाई सोळा ग सतरा नारी ग रा नारी घाली त्या धिंगाणान, धिंगाणा व नारी घाली त्या धिंगाणान, नारी घाली त्या धिंगणाव बाई रुक्मिण बाई शिवीन, बाई शिवी व विडा देवाचा रंगनान, रंगना व विडा देवाचा रंगनान. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.